अगं बाई, माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, मी त्याचं दाबत होती.
ए काय
माझ्या नवऱ्याचं डोकं उठलं होतं, मी त्याचं डोकं दाबत होती.
असं बोल ना.
बरं काय आरोप झाल्या?
कारवळा मारताला असं तुझ्या काळ्या कृष्णाने आमच्या किती खोड्या केल्या.
हा काय खोडी केल्या?
आ
माझा कृष्ण इतका चांगला आहे ना, कोणाचीच काही खोडी करू शकणार नाही.
कोणाची कशाला माझी सुद्धा खोडी गेली.
मी तर नाही.
आता सांगू मग?
नाही, या सगळ्या उठी घ्यात का? तो बाबा तो तर अंधारा माझा आहे जो.
आता सांगते ना मावशीबाई, तुला माहिती का मी तुला आता सांगितलं असतं
आता सांग. हा काय चांगलंय.
पण मला लाज वाटते.
लाजू नको, लाजू नको, ये गाणोनी गावाजवळ ये, लाजू नको.
ए कुठे आहे ग? असं बोल ना.
हा
त्या मी माझ्याकडून चालले तू कुमारची घरी मटकी आणायला.
मग
मी त्या बाबाला सांगितलं, बाबा 720 रुपये घ्या पण मला चांगली गोल मटकी बनवून द्या.
मग
त्या बाबाने मला मटकी बनवून दिली, त्याच्यात दही दूध टाकून इकायला चालले ते कुंजवनात.
मग
तुझा काळा मट कृष्णा अगं इथूनच आला, इथूनच बरं कान्या कोपऱ्यातून आला, त्यांनी माझी माठ फोडली.
हा मग बोलली, ज्या टायमाला तू कुंभाराच्या घरून मटकी आणली त्या टायमाला कशी वाजत होती,
हा अशी टन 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 टन.
आणि आता माझ्या देवाने खडा मारला,
हा
आता कशी वाजते?
अशी बद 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 बद.
अजून 2 वर्ष चांगली वाजी, मग अशी फप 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 फप.
कशाला ग? ए
एकटी तुझीच खोडी केली का?
माझी मी सगळ्यांची केली चार.
कोणाचं काय केलं का?
अगे मावशी, माझी खोडी केली का तुझा काळ्या कृष्णानं?
काय केलं?
काय नाही केलं असा विचार.
काय
अगं मावशी, सकाळी सकाळी मी भांडे घासतोय, तुझा कृष्णा कुठून आला आणि काय आला? माझ्या जंपराची कसली सर.
सरकन ओढली, तेवढंच काम केलं ना.
हा हा समजाडून द्या.
अजून कोणाचं काय केलं?
ए मावशी, आजच काय कृष्ण समजावून दे मावशी.
काय
मावशी, एका दिवसाची गोष्ट.
एकादशीने
ए एका दिवसाची ग,
काय
उन्हाळा दिवस,
ते तेरे भी चूप मेरे भी चूप.
आम्ही दोघं नवरा बायको बाहेर झोपेल मावशे. तुझा काळा मठ कृष्ण कुठून आला आणि काय आला मावशी? अगं माझी लंग्याची नाडी तोडून चालले का ना ग?
लंग्याची नाडी
मग त्याला मी दिसली नव्हती का बरं?
आणि तटे कस काय हात घ्यायचा त्या नावाला?
अगं मी जपमती होती का मावशी.
म्हणजे झोप मा बी कारभार कट्टा घ्यायचो, म्हणजे एवढा बेकार येतो.
मग एवढा बेकार देव.
कोणाची साडी फाडतो, कोणाचा माठ फोडतो, कोणाचा दही खातो, कोणी काय लंगानी नाडी. एवढा बेकार तू कोणता कोपरा होती?
अगं मी त्यालाच तर होती ना ग.
असं आहे का?
मग
बरं ठीक आहे, मी माझ्या देवाला शिकवते.
मावशी तुझ्या देवाला नीट शिकून दे, नाही तर तुझी गोकुळ नगरी आम्ही सोडून चालले जाऊ. मावशी चला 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 चला.
जाऊ नका, जाऊ नका, मी माझ्या देवाला शिकवते.
शिकून दे मग, लवकर जाय, पटकन जाय.
ए बाळकृष्णा,
पास बुलाती है, कितना सताती है। माँ माँ ओ माँ, पास बुलाती है, कितना सताती है। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, माती है। आजा सीने से तुझको लगा लूं मैं, चीर के सीना धड़कन में छुपा लूं मैं।
बेकार आहे मग मी. हा
इसली पटा वास माराने बघ मायनी कुईने पटात काय करते टप.
बुबू पासते बुबू
आता मी का दूध पिण्यासारखं राहिलोय का?
आईला जर मुलगा कितीही मोठा असला बाळ,
तर तो लहानच असतो.
रिटर्न बघा सांगा मी यातलं. मा
वा
ओ मा,
वा
तुम्ही मायने याला ना पोटनी. माँ तू कितनी घोड़ी गए,
तुला भारी बोलस रे तू. घोडी हे दोन चार घोडा लायते मन मागे. बोली बोली
माँ तू कितनी जाड़ी गए.
पुन्हा पायरी उतरी गौरे मी.
त्या तितुरना सरना नांदे लागी संत्यानंद मना लपड जायले.
पादी पादरी गे.
प्यारी प्यारी है मेरे प्यारे लाल.
नाटक झालं का? नाटक झालं का?
हा?
हा, म्हणसन चालू आहे मग, हा? म्हणजे पादी पादी नाही का?
प्यारी प्यारी है मेरे प्यारे लाल.
प्यारी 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 लाल.
हा.
प्यारी प्यारी गे ओ मा, ओ मा, ओ मा, ओ मा, के जो दुनिया के कितन के कांटों का तू फुलवाली गे ओ मा, ओ मा, ओ मा, ओ मा.
खबरदार.
काय झालं?
काय कोणी केलं गवळणीच्या तो?
मी खोड्या केल्या आणि तुला कोणी सांगितलं असं?
मग राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे.
आणि काय केलं म्हणे?
साड्या पाड्या चोळ्या पाड्या कळमाजावर धसा लावल्या म्हणे.
कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, साड्या पाड्या चोळ्या पाड्या कळमाजा.
काय केलं म्हणे? कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, साड्या पाड्या चोळ्या.
काय केलं म्हणे? कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका साड्या पाड्या चोळ्या.
काय केलं म्हणे? कोण म्हणे? काय केलं म्हणे?
राधिका म्हणे, तू मायना गोदड्या म्हणे. म्हणे आवाली की सुई राणी आठे.
हे आहे त्या गवणी फार छाटे, त्या फार लबाडे, त्या काही चाटा मारतात, तू काय बी घेऊन येते. उलट त्यांनी माझ्या खोड्या केल्या.
हा?
पाय ना, पाय ना, 16,000 मधून 4-5 राहिला. हा, मी काय म्हणतो, त्यांनी माझा चेंडू आणि विट्टी दांडू.
हा? गिट्टी दांडूबाळ तो तुझ्या पैशाचा होता, परंतु मोत्याने गुंफलेला चेंडू मी गुंफून दिलेला होता.
हा. मग
तो चेंडू मी घेऊन येते.
जा मग घेऊन त्यांच्याकडून.
कोणाजवळ आहे?
राधिका गंबिका यमुना जमुना सरस्वती तप्पे वजन नर्मदा.
असं आहे का?
जा लवकर.